नमस्कार मित्रमैत्रिणींनो, इथं काहीतरी गेले देवाऱ्याच्या पाठीमागं. मनूच्या पोराला त्याचा काहीतरी सुगावा गावलाय. ती मगापासून तिथं बघतोय, त्याला काही कळलं नाही नेमकं तिथं काय आहे ते. पण पूर्णपणे एक तास तरी झालं ही इथंच भटकतोय. इकडून इकडं येतोय, इथं जातोय, परत इकडून इकडं येतोय, इथं जातोय.
आता बघा. आता ही फुल कमळ आहे.
पण मला तर खात्री आहे की मनूचं पोरग पोराची नजर धोका खात नसते, कारण तर त्याला माहीत आहे
ये पहले किसने देखा? इन लोगों ने। मैं देखता हूँ।
की त्याला जे दिसलंय ती त्याला शिकारच दिसली.
किसने देखा था पहले? क्या हुआ था? ऐसा पहले कभी देखा ही नहीं। गाड़ी में ड्राइवर नहीं था सर। गाड़ी में ड्राइवर नहीं था, गाड़ी अपने आप चल रही थी। अरे यार, साफ साफ बताओ भाई। हाँ भैया, गाड़ी में ड्राइवर नहीं दिखाई दिया और गाड़ी का स्टीयरिंग कहीं से टकराया।
धर पाणी पाणी आणि
मनोज पोराला तुला काय दिसलं?
अरे क्या बात कर रहे हो, गाड़ी के अंदर ड्राइवर है, भरा पड़ा है।
बाहेर.
नहीं सर, सच में गाड़ी में ड्राइवर नहीं था, नहीं तो ये गाड़ी मेरी
आलं का इकडं? आता त्या बोळीत शिरणार.
लाश की हालत से तो लगता है कि गाड़ी काफी स्लो थी।
ही छोटीशी बोळ आहे का, त्या बोळीत शिरणार. तू ती तिकडे जा, आम्ही तुझा व्हिडिओ बनवतो.
गाड़ी बहुत स्लो थी,
लगे लागला इकडं चटकायला.
पलीकड पलीकडची म्हणा नळाला.
ठीक से सेफ्टी डिवाइस भी ठीक है।
त्या ते पाईप धुता पहिला.
ये लोग तो बोल रहे हैं कि लोगों ने इसे ड्राइव करते हुए देखा। अच्छा,
त्याला काय दिसलंय काय माहित.
मोर बघ आधी.
से जिस तरह से ये ड्राइविंग सीट से फिसल के स्टीयरिंग के नीचे जो जगह
तिथं खाली आपण चेक पण केलं बरं का,
नीट मोर बघून जा.
वहीं एक्सीडेंट हुआ इसीलिए नहीं दिखा होगा।
काहीच नाही तिकडं. तू इकडं कशाला डोकावते, तुझं तुझं काम कर.
कुछ पता चला कौन है? कुछ आईडी वगैरह?
लागला इकडं फिरायला.
अरे हाँ, इसका नाम अमन है, उसका मोबाइल है, पुलिस से और एक बात, ये गाड़ी ऑटोमेटिक है, जीपी भी ऑफ।
हा चालला आता पलीकडं चालला. इकडं येतोय तिकडं बसतोय. आता ह्याला काय गावायचंय?
हो सकता है जब ये एक्सीडेंट हुआ हो उसकी वजह से जो इम्पैक्ट हुआ उससे कार का कंप्यूटर क्रैश हुआ।
काय गावतंय का?
यार ये लोग तो बोल रहे हैं कार बहुत स्लो थी जब टकराई। ऐसा इम्पैक्ट कहीं कार के साथ कुछ छेड़छाड़ तो नहीं की गई? हो सकता है। ठीक है, गाड़ी को पुलिस के घर भेजते हैं और इसको फोरेंसिक लैब। मैंने सारी चेक इस कार को मॉडिफाई किया गया, एक्स्ट्रा सेफ्टी फीचर्स दिए गए हैं।
काय सापडतंय का मनुच्या पोरा? आ कसा बसलाय बघा शिकारी.
एक्स्ट्रा सेफ्टी फीचर्स जैसे जो आम गाड़ियों में होता है उससे कहीं ज्यादा, जैसे कि एक्स्ट्रा एयर बैग, अच्छी क्वालिटी का ज्यादा मजबूत कांच और अच्छी क्वालिटी के ज्यादा मजबूत सीट बेल्ट।
खरंच मला वाटलं नव्हतं मांजर पण एवढं शिकार करू शकतंय. कसं बसलंय बघा चपून.
ये देखो,
इथं चपून बसलंय. इथं उंदीर गेलाय, पाल गेली का झुरळ गेलंय काहीच माहित नाही.
रुमाल कोणाचा आहे?
हम गाड़ी के सिस्टम को कंप्यूटर से लिंक कर सकते हैं?
पण त्याला वाटतंय की इथं काहीतरी आहे आणि ते पकडू शकतोय, म्हणून तो खात्रीनं बसलाय तिथं.
मैम, किसी ने सेटिंग चेंज की है, कार के सॉफ्टवेयर को हैक किया गया है, खिड़की के कांच से लेकर ब्रेक तक
झालं का आता?
और कंट्रोल कर रहा है।
झालं का ए मनुच्या पोरा? आता काय आई आली आता तिकडं.
टक्कर की वजह से
चला आता तर एवढाच व्हिडिओ संध्याकाळचा.
गाड़ी को हैक किया गया।
Good night. नाही नाही गुड नाईट नाही, ह्याला सकाळी जोडते की दुसरा अजून व्हिडिओ.
म्हणून हुडकून आण.
नाही नाही नको जोडायला, एवढाच बघा काय काय तुम्हाला वाटतंय मनूचं पोरगं शिकारी होऊ शकतोय का भविष्यात आणि तो छान शिकार करू शकतोय का? तसा तर लय शिकारी आहे ती. आता इथं काय त्याला सापडल ते सापडल बाबा त्या तिकडं. तरी मी इथं त्याला वाट मोकळी करून दिली, म्हणलं काय असलं तर ते दिसल तरी तिला. मी पण बघ आलं आलं, जावा जावा जावा. आई माझा कॅमेरा हलवू नको येड्या,
एक छोटा सा एक्सीडेंट हुआ था यार।
लाडानं लाडानं कॅमेरा हलवायला लागलाय. शिरते तर तू काय बघायचं ते बघ.
आपके पति अमन का एक्सीडेंट हुआ है और
काय झालं काय झालं? बघा बघा लाड लाड.
वो कभी कार नहीं चलाता था सर।
ए मनुच्या पोरा, आई लागली तिकडं पसारा आवरायला.
कि छोटा जान ले सकता है।
चला बाई, I ग पाठीत चमकले ग.
मतलब है कि
ते ताट वडा आली का इकडे चांगल्या जागेत ठेव.
हो ठेवते की.
हमें लगता है कि
चला आपण आपलं होतं तसं ठेवूया. देव बिव
पर ऐसे कैसे हो सकता है सर? एक्सीडेंट से पहले तो अमन मुझसे फोन पे बात कर रहा था। हम दोनों फोन पे बात कर रहे थे कि
तर काय करता, नाही सापडली त्याची शिकार, कुठे जाईल ती जाईल.
कि कुछ तो ठीक नहीं।
आता काय खोड्या करू नको, शांत बस. जा तिकडं कुठं झोपायचंय तिकडं झोपायला निघ, इकडं जाऊ नको देवाऱ्याकडं, कळलं का? तोंड तसं गरीबावणी करू नको.
वो ड्राइवर कहाँ है?
तो तिकडं आईच्या मागं पळाला.
उसकी तबीयत खराब थी, इसलिए वो छुट्टी पर था।
ए मनुच्या पोला इकडे ये, चल.
ड्राइवर नहीं गाड़ी?
आला का?
तिथलं पाणी
तला तला तला.
ऐसे कभी नहीं करता।
थांब, पाणी
आता बघा त्याची स्टाईल.
हमारे लिए कार चला।
तला तला म्हणलं की लगेच येतोय पळत. तला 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 पला पला पला. नाही आता तिथं आई पशी आहे म्हणल्यावर आईचा तिथं लाडकापणा, माझा काय तवा.
या ये ये.
पहले भी
काय तर लाडू करते त्या काय ना बाया.
<laughs> अगं दादी शिकारी आहे ती. तर अगं पाणी सांडलं, आता काय खरं नाही, पाणी सांडलं.
आले तल ना बाला, ये ना इकले. हा ये ना. तुला कळलं मी बोलवलेलं पिलू? बाई कचलं पण ग हुच्चाललाय बाई.
काय खणतय का कोण वाजवतय का खणत आहे का?
तला तला तला
त्याची गरम करून तुला बी हाणते.
बसा. मनुची पोला तू शिकाल करणार का? होईल मनुची पोला सांग ना. बाई ग पोलग एकाच हाकेत येतय. अयो तिथं बाव आहे, बाव आहे तिकडं जाऊ नको बाबा, बाव आहे तिकडं, तिकडं बाव आहे, जाऊ नको.
इसकी जान ड्राइविंग की वजह से उसकी जान को खतरा
गप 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 गप, काय करू नको, इकडं हो.
कार में भी काफी मॉडिफिकेशन करवाई।
बाय बाय कर आपल्या सगळ्या प्रेक्षक दादांना ताईंना बाय बाय करा. बाय बाय कसे करायचे? बाय कर ना मनुची पळला. आईच्या आवाजावर पळायला लागलाय.
अमन का शरीर कमजोर था, नाजुक।
आली का आईची आवाज? जा आईकड.
देखिए हसीन दिलरुबा, फिर आई हसीन दिलरुबा, तीन के बाद एक, 15 दिसंबर शनिवार शाम 5 बजे और रात 8 बजे सिर्फ
आई हाक मार ग एक. आईच्या आवाजाकडे ध्यान देऊन ऐकतोय. इकडं बी जीव आहे तिकडं बी जीव आहे, कुठं द्यावं ध्यान त्यांना.
पर खेलो लूडो और घर ले आओ
जा मनुच्या पोरा, जा आता, जा जा आईकड जा.
खेलो लूडो और जो मन चाहे ले लो। इस खेल में व्यक्तिगत शामिल है और इसकी आदत लग सकती है। जिम्मेदारी से खेलें।
चला आपला आता शुभरात्री सगळ्यांना, गुड नाईट. पण आता हा सकाळच व्हिडिओ जाणार आहे, त्यामुळे गुड मॉर्निंग पण सगळ्यांना. Bye bye.